हाय, नमस्कार. Jadhav Family या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. दुपारचे चार वाजले, बागेला खत टाकायचं आहे गोण्यांमधलं, तर माणसं आले का खत टाकायला, मग मी त्यांच्यासाठी चहा ठेवला आहे.
आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की वेदा अथर्वच्या रूममध्ये येणार नाही.
म्हणजे ते येल्लो वाला कप, येल्लो येल्लो बिल्लू बिल्लू कप म्हणजे बिल्लू कप थंड आहे ना जास्त.
आमच्या भरोशाच्या गार्नियर ब्लॅक नॅचरल्सची बेस्ट ऑफर फक्त तुमच्यासाठी.
मी पण चालले आहे बागेमध्ये, कसं खत टाकतंय माणसं बघायला. चिखल खूप आहे, पाऊस पण थोडासा उघडलाय. मग ते आले तर मग श्रीचे पप्पा बोलले की खत पण टाकून घेऊ. हे बघा, हे बघ ट्रॅक्टरनी पण किती आसाऱ्या पडलंय, चालता पण नाही येते. हा बाग आहे आमचा. पाणी खूप साचले आसारांमध्ये बघा. पाऊस काय उघडायचं नावच घेत नाही. यावर्षी खूपच पाऊस आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्याचं काही खरं वाटत नाही. अजून बागाची काडी पण नाही झाली हिरवीची, पावसामुळं ऊनच पडत नाही तर काडी कुठून होईल बागाची. इथे शेज बागेतच आमची विहीर आहे. बघा विहिरीला पाणी किती वर आलंय. हे बघा, हाताने घे घेता येईल इतकं वर पाणी आलंय. थोडासा कचरा पण वर आलाय, तो पण काढून घ्यावा लागेल. इथून पाणी घ्यायला जागा पण केलेली आहे. पाणी बघा किती वर आलंय पाणी. विहिरीजवळ पण थोड्याशा केळी लावलेलं आहे. घराजवळ आहे ती सोनकेळ आहे आणि ही हायब्रिड केळ आहे. हे या केळींना मोठाले केळं येते, पण ह्या हायब्रिड केळांपेक्षा सोनकेळच छान लागतं खायला.
बघा किती आसाऱ्या पडल्या ट्रॅक्टरने. पावडर पण मारता येत नाही, तेव्हा शेतकरी तरी काय करील. पावडरही मारता येत नाही, पाऊस चालू आहे त्यामुळं. बागाची काडी पण झाली नाही पावसामुळं. तेव्हा शेतकरी शेतकऱ्यांनी करायचं तरी काय. बघा वाईट अवस्था आहे शेतकऱ्याची. बघा यूट्यूबवरती व्हिडिओ टाकतोय पण त्याला पण थोडासा वेळच द्यावा लागतो व्हिडिओ टाकण्यासाठी, काढण्यासाठी. त्याला बी थोडीशी मेहनतच घ्यावी लागते. काही जणांना वाटतं हे टाकतंय यूट्यूब व्हिडिओ, पण असं नसतं. त्याला बी काहीतरी एक छंद आहे, करावं म्हटलं. मग आम्ही सुरुवात केली यूट्यूब व्हिडिओ टाकायचे. काही जण म्हणता यांना काही काम नाही राहत मग टाकताय यूट्यूब व्हिडिओ. असं नसतं, कामातून काम वेळ काढून व्हिडिओ काढावा लागतो. हे बघा इथे गोण्या आणून टाकले. हे बघा पाणी कसं चाललंय बागातून, चालता पण येत नाही एवढा चिखल आहे. हे असं खत टाकू राहिले. हे असं झाडांजवळ खत टाकावं लागतं. माणसांना पण चालता येत नाही टप घेऊन, पण मग तसेच चालू राहिले ते बी. हे बघा बागात किती पाणी साचलेलं आहे. तर कसे शेतकऱ्यांनी पावडरी मारायची एवढ्या पाण्यामध्ये? ट्रॅक्टर पण चालत नाही ना, आणि नळीने पण मारता येत नाही. नळीने मारायला चिखलात चालता येत नाही. थोडं असतं तर मारता नळीने पण, मग ते जास्त आहे त्याच्यामुळे मारता पण येत नाही नळीने पण. एवढं जर पाणी साचलेलं असल्यावर कसं काय बागाची काडी होईल.
बघा, वाईट अवस्था आहे शेतकऱ्याची, खूप वाईट अवस्था आहे. दोन तीन दिवस उघडला, पहिलंच पाणी जात नाही तर दुसरं लगेच पाणी साचतं बागामध्ये. ना आता वावराला पण पाणी जास्त झालेलं आहे, त्याच्यामुळं वावरं पण उकळू राहिले आता. इथे पा, या पपईला छोट्याच आंब्यावानी अशा पपया येते, पण खायला इतकी गोड आहे. तर ती नारंगी पपई आहे, कापू कापली तर मध्ये नारंगीच निघते, केशरी, पण खायला इतकी गोड आहे. पपई त्याची मोठी नाही होत, पण छोटीच आहे, पण इतकी छान लागते खायला. बघा असे खत टाकून घेऊ राहिले माणसं. बागेच्या कडेला थोडासा उडीद, थोडीशी नागली लावली आहे, ती पण दाखवते. उडीद भरपूर लावला होता, पण गोगलगाई खूप आहे आमच्याकडं. मोठ्या मोठ्या शंखाच्या गोगलगाई आहे, त्यांनी सगळा खाऊन घेतला, निम्माच राहिलाय. हा इथंच खूप छान झालाय, पण जवळच चारी आहे, चारीला पाणी, त्याच्यामुळं गोगलगाई पण खूप आहे. त्यावरती येते, काही माल जर केला तो खाऊन टाकतो. निम्माच राहिला निम्म्यापर्यंत. कडाला आंबे पण आहे, अजून छोटे आहे, याच वर्षी लावले. उडीद खाऊन घेतला होता. मग तळेगावच्या आत्या बोलल्या का माझ्याकडे नागलीचं रोप आहे, म्हटलं मग मला द्या थोडंसं, मी पण लावते. मग उडीद नाही तर मग नागली पण लावते. नागलीला काही गोगलगाय खाती नाही, कारण की ती निबर राहते ना. आत्ताच लावली आहे, आत्ताशी जीव धरून राहिली ती झाडं. बघ. मग आत्यांना अण्णा सोडवायला गेले होते, तर लगेच अण्णांजवळ त्यांनी रोप दिलं. चला आता मी घरी चालली, पाऊस आलाय तर. मसाले भात बनवायचा आहे, तर मी फोडणी पण देऊन घेतली भाताला.
तांदूळ बी धुवून घेतले. हे बघा, या त्याच झाडाच्या पपाया कशा आंब्यावाने छोट्या छोट्याच पपाया येत आहे त्याला. बघा कापल्यानंतर कशा निघते. आमचा मोनू पण रात्री कुठंतरी निघून गेला होता. इथं वरतीच हे कामावाले राहत त्यांच्या घरी. तो काय आलाच नाही घरी. मग सकाळी अण्णा जाऊन त्याला गाडीवरती घेऊन आले. बघा कसा बसलाय मस्त पावसात. हा पहा आमचा श्री. बघा केशरी केशरी कलर आहे पपयांचा. का पपई कापली नाही तर परी लगेच खायला बसली. हे बा कशी आहे परी पपई, गोड आहे का? केळीचा कोंब खुडून आणलाय मी. तर परी बोलली मम्मी मी निसते. ती निसू राहिली. त्यातला असा चिमणी कावळा काढावा लागतो, नाही तर कडू लागती भाजी. हे बघा असं कांदा टाकून केली का खूप छान लागती भाजी. पासरी आमचा.
दाखव.